कुठं आहे? कोणी कोण आले?
मला आधी वाटलं ती हेच आली का, काय म्हणते त्याला, शक्तिमान. <laughs> कॅमेरा कुठं चालू भाऊ?
चालूच आहे.
आमच्यावर.
आरती आरती कचेश्वरा दीननाथ मोहरा आरती कचेश्वरा. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि शतं नमामि. कर्पूरपूरेण मनोहरेण सुवर्णपत्रौ जलसंस्थेन प्रदीप्तवासा ससङ्गतेन निराञ्जनं ते जगदीशपूर्वे खालील लोटांगण वंदेन चरणं गुलान पादुन रूपं तुझे प्रेमे अलिंगन अनंत पूजन भवे वाले नमने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्याधनं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरिः ॐ. ॐ जन्मेन जन्यमजन्त देवास्ता धर्माणि प्रथमन्यासन्न तेह नाकं महिमानः सजन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्यसागिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो धातु कुबेराच वैश्रवणाय महाराजाय नमः.
ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं परमेश्चन्द्राज्यं महाराज्य महाधिपत्यं यं समन्तपर्यात् ईशा सार्वभौमा सार्वायुषां धातु धातु दानवावे सत्कर्मयोगे वय घालवावे सर्वांमुखी मंगल बोलवावे. उठा रे उठा काळा आला विचित्र, पडे घाव धर्मावरे या पवित्र. जना आळसा मत्सरा तू विचारा, जगी आपुला हिंदू धर्म प्रसारा. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मौळे, फणींद्र माता मृगटे झळाळे. कारुण्य सिंधो भवदुःखहारे, तुझ विना शंभो मज कोण तारे. नमः पार्वती पतये हर हर महादेव. राजाधिराज योगिराज भृगुकुलोत्पन्न संजीवनी विद्या प्रवर्तक गजदेव गुरु कवी मुनी सद्गुरु श्री शुक्राचार्य भगवान की जय. विचित्र कृतानि च तानि तानि विनश्यन्ते प्रदक्षिणां पदे पदे. अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम, तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर. गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च, आगता सुखसंपत्ति पुण्योऽहं तव दर्शनात्. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणी हेची आता. उपासनेला दृढ चालवावे भूदेव भगवान की जय, त्र्यंबकेश्वर भगवान की जय, गंगा गोदावरी माता की जय. बाहेर प्रसाद वाटप चालू आहे, सर्वांनी प्रसाद घ्या.
जे की आपल्या कोपरगावमध्ये जगातील एकमेव मंदिर म्हणजे शुक्राचार्य मंदिर आहे. मी पूर्ण व्हिडिओ काढणार आहे आणि बाकीची माहिती आपण गुरूंकडून घेणार आहे. आणि गुरु काय लांबचे नाही, गुरुजी आपल्या जवळचेच आहे. तर पूर्ण व्हिडिओ शूट करून नंतरची माहिती मी सांगून देतो. प्रत्येक ठिकाणी बघू शकता. आणि ज्यांचे विवाह सोहळा जमत नाही ते सगळं काही इथं हे ती जागा आहे, बघू शकता. इकडं देवीचं मंदिर आहे. पूर्ण तुम्हाला शूटिंग काढून दाखवतो मंदिराची. फर्स्ट टाइम म्हणजे माझ्या गावात मंदिर आहे म्हणून मी तुम्हाला दाखवली पूर्ण शूटिंग. आणि आपली ही जे पूर्ण व्हिडिओ राहील ही आपल्या यूट्यूब चॅनलवर दिसेल पूर्ण व्हिडिओ, तर बघू शकता.
पूर्ण व्हिडिओ आपण शूट करतोय. मंदिराचा पूर्ण परिसर तुम्हाला दाखवून देतो. छोटे छोटे मंदिर पण भरपूर आहे. तर इथं बघू शकता दुर्गा माता मंदिर आहे. अजून मंदिर भरपूर आहे. पण विषय असा आहे की मी तर जिथं पूजा बिजा चालू असते सगळे प्रत्येक ठिकाणी. आता गुरुजी आत्ता पूजा चालू होती गुरुजींची आणि नेमकी आरतीचा टायमिंग पण झाला होता. मी गेलो होतो आरतीला निघून. बघू शकता हा पूर्ण परिसर, वरती मंदिराचा पूर्ण परिसर कुठून कुठून. आता बाकीची माहिती घेतो मी गुरुजींकडून दोन मिनिटामध्ये. मी स्वतःचे फोटो काढून घेतो.
नमस्ते, माझं नाव राकेश गजानन भनगे. मी इथं या मंदिरात पुजारी आहे. ह्या मंदिराची स्थापना म्हणजे महाभारताच्या आधीचा याचा इतिहास आहे. कचदेव देवयानी कथा इथं घडलेला आहे. ह्या मंदिराचं महत्त्व असं आहे की इथं शुभ कार्यासाठी मुहूर्त लागत नाही. त्याच्यानंतर ज्याचे विवाह जुळत नाहीत, विवाहासंबंधी अडचणी असतील किंवा शुक्रग्रहासंबंधी अडचणी असतील, शुक्र ही ऐश्वर्याची देवता आहे. शुक्रापासून विवाह, शुक्र हा विवाहाचा कारक ग्रह आहे. शुक्रापासून लक्झरी सुख भेटतं. त्याच्यामुळं ह्या शुक्राचार्य मंदिरामध्ये शुभ कार्याला मुहूर्त लागत नाही. त्याचं कारण असं आहे की इथं शुक्राचार्यांची जी मुलगी देवयानी, त्यांच्या मुलीला शाप असतो कचदेवांचा की ब्राह्मण कन्या असून ऋषिकन्या असून तिचं लग्न दुसऱ्या जातीशी होईल, त्यामुळे तिचा विवाह क्षत्रिय राजा ययातीशी होतो शापानुसार, आणि तो विवाह होऊ शकत नव्हता. म्हणून शुक्राचार्यांनी इथं विवाह सिद्धी म्हणजे त्यांच्या मुलीला विवाहाचं सुख भेटावं म्हणून इथं पूजन केलं. ह्या जागेला ह्या जागेवर त्यांनी पूजन केलं आणि इथं त्यांनी शुक्राचार्यांनी जागेला वरदान दिलं की इथं शुभ कार्याला मुहूर्त लागणार नाही. कुंडलीनुसार ज्योतिषशास्त्र शुक्र फार शुक्रग्रह हा फार महत्वाचा ग्रह आहे. शुक्र असेल, व्यवस्थित असेल तर ऐश्वर्य आहे. तर शुक्राची अनुकूलता प्राप्त व्हावी ह्या हेतून इथं जे कोणी पूजा करेल, शुक्राचार्यांनी वरदान दिलं जागेला, जे कोणी इथे येऊन पूजन करेल त्याला जे जे काय कुंडलीमध्ये जे काय दोष असतील, प्रॉब्लेम असतील, सगळे दोष निरसन होऊन त्याला त्याच्या आयुष्यामध्ये ऐश्वर्य प्राप्त हो ह्या हेतून इथं अभिषेक पूजन किंवा होम हवन पूजा केल्या जातात. आणि इथं शुभ कार्याला म्हणजे विवाहासाठी कुठल्याही प्रकारचा मुहूर्त लागत नाही. आणि ज्याचे विवाह जुळत नाही त्यांच्या सर्व अभिषेक असतात. ज्याचे विवाह झालेले असतात त्यांनी इथे येऊन जर परत लग्न लावलं तर त्यांचे विवाहातले सर्व दोष दूर होतात आणि इथं लग्न झालं विवाह मोडत नाही, अशी ह्या मंदिराची आख्यायिका आहे. हे भारतातील एकमेव मंदिर आहे. स्टार्ट. ह्या ठिकाणी इकडे ह्या साईडला ही शांती कक्ष आहे. ह्या ठिकाणी शांतीपूजन होतात. इथं शांतीपूजन रोज होतात. जसा अग्नीचा मुहूर्त असेल त्या इथे इथं शांतीपूजन होतात. आणि ह्या साईडला अभिषेक कक्ष आहे. या ठिकाणी अभिषेक पूजन होतात. शुक्रवारच्या दिवशी खूप गर्दी असते. भाविक भक्त खूप येतात आणि अभिषेक पूजन अर्पण करतात शुक्राचार्य महाराजांना आणि त्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात, म्हणून इथे खूप गर्दी असते आणि इथं शुभ कार्याला मुहूर्त लागत नाही.
महाराष्ट्र भावानो, तर आपण आलेलो आता जगातील एकमेव मंदिर म्हणजे शुक्राचार्य मंदिर हे आपल्या कोपरगावमध्येच आहे. मी काय लांबचा नाही, मी पण कोपरगावमधला आहे. आणि गुरुजी माझे कंटिन्युअर म्हणजे पहिल्यापासून व्हिडिओ बघता, म्हणजे ते जिथं गेलो तिथं भेट होतीच आमची. आणि विषय असा झाला की इथं महा महामूर्ती अनुष्ठान चालू होता, त्यास ते भेट झाली सगळे गुरुजी.
मृत्युंजय शुक्राचार्य मंदिरामध्ये आज समाधान भाऊ कंदे यांची इथं भेट झाली. महामृत्युंजय अनुष्ठान चालू आहे. महादेवाचा इथं या ठिकाणी सव्वा लक्ष जप चालू असताना आज समाधान कंदे यांचं देखील बारा ज्योतिर्लिंगांचं जे काही सायकल यात्रेवर भ्रमण करायचं आहे, तर त्या अनुषंगाने त्यांना आज या ठिकाणी या पूजेचाही लाभ झाला. धन्यवाद.
तर जय महाराष्ट्र आणि तुमच्या मराठी माणसाला असाच सपोर्ट करत चला.